नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर भागामध्ये मीराने पाडव्याचे गिफ्ट म्हणून अथर्वला असं काही मागितलं की मंजिरी मायाचे उडाले होश. तर मंजिरी दादासाहेबांना ओवळत असते, पण मनामध्ये मात्र वेगळाच कालवा चालू असतो की मीरा अथर्वला काय मागणार, कारण ही अंबिका खूप हुशार आहे, ती मीराला बरोबर मार्ग दाखवणार. आता मंजिरी ओवळते आणि दादासाहेब विचारतात, मंजिरी तुला काय हवं आहे? मंजिरी म्हणते, माझा एवढा चांगला संसार आहे, मला अजून काय हवं असणार? तिच्या गोडगोड बोलण्यामुळे दादासाहेब खुश होतात. ती म्हणते, अथर्व ये, मीरा हे घे, अथर्वला ओवळ. मीरा मान हलवते आणि ओवळायचं ताट घेते. अथर्व पाटावर बसतो, पण तो मात्र सारखं मीराकडे बघतो. यामुळे मायाला खूप राग येत असतो आणि मंजिरीच्या तर चेहऱ्यावरचे रंगच उडतात. नर्मदा म्हणते, बघितलंच माया, अगं त्या अथर्वची नजर त्या मीरावरून हटतच नाही आहे. दामोदर म्हणतो, कशी हटणार, ती दिसतेच तेवढी सुंदर. आता अंबिकाने मीराला बरोबर पडवलेलं असतं. मीरा अथर्वला ओवळते आणि अथर्व तिला सोन्याची अंगठी द्यायला लागतो. मीरा म्हणते, अथर्व मला सोनं चांदी नको आहे, मला तुम्ही हवेत. मीराच्या स्पष्ट बोलण्यामुळे सगळ्यांचेच होश उडतात. मीरा म्हणते, वेदाची आई म्हणून मी हे जीवन जगते, पण मला तुमची बायको म्हणूनही जगायचे. हे ऐकून दादासाहेब, अनन्या आणि वेदा खूप खुश होतात. आता अंबिकालाही खूप आनंद होतो, पण अथर्वचा चेहरा पडतो. आता अंबिकाही विचारात पडते. दादासाहेब म्हणतात, अथर्व अरे दे उत्तर. अनन्या म्हणते, दादाचं काय होच असणार. पण मायाची मात्र तडफड चालू असते. ते एकदा मंजिरीकडे बघते, एकदा अथर्वकडे. वेदा म्हणते, बाबा अरे हो म्हण ना. आता मात्र अथर्व चांगलाच कचाट्यात सापडतो. तुम्हाला काय वाटतं, मीराच्या प्रेमाला अथर्वने दाद द्यायला हवी का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.